नमस्कार मित्रांनो, आपण चाललेलो आहे आता एक चक्कर मारण्यासाठी. भरपूर दिवस झाले व्हिडिओ शूट नाही केला मी. माझा जो मूड होता तो डाऊन झाला होता. माझं एक चॅनल डिलीट झालं आणि त्या कारणामुळं मी व्हिडिओ शूट नाही केला. त्याला यूट्यूबला मेल वगैरे केलं मी, चॅनल परत मिळेल, पण चॅनल काही परत मिळालं नाही. आणि आता दुसरं चॅनल चालू केलं आहे मी, पण अगोदर सारखे सबस्क्रायबर नाही आणि व्ह्यूज पण येत नाही आहे. 1500 1400 असे सबस्क्रायबर होते आपल्या जुन्या चॅनलला आणि ते चॅनल डिलीट झाले, टर्मिनेट करून टाकलं आहे. तर बघू परत मिळतंय का नाही. तर तरी आपण हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. संध्याकाळची वेळ 5 वाजलेली आहे आणि वातावरण एकदम फ्रेश आहे. आपण रॉंग साईडनं चाललेलो आहे आता. माईकचा आवाज वगैरे येतो की नाही चेक करावं लागेल मला, कारण की भरपूर दिवसानंतर सेटअपला हात लावलाय मी. फ्यूल पण टाकायचं आहे मला, येता वेळेस टाकन मी. टाकी खाली झालेली आपली.
आपल्या गाडीची टाकी जास्त खाली राहत नाही, परंतु माझ्याजवळ सध्या कॅश नाही आहे आणि कार्ड माझं हरवलेलं आहे आणि फोनपे घेत नाही कार्डवरती, आपलं पेट्रोल पंपवरती. आणि आपला झेंडा कसा एकदम जोशमध्ये. जालना टोल नाका. मी कंपनीमध्ये काम करतो आणि कंपनीमध्येच गाडी घेऊन जात असतो ड्युटीला. तर पार्किंगमध्ये गाडी कोणीतरी पाडली माझी आणि गाडी पाडली तर हँडल माझ्या गाडीचं बेंड झालेलं आहे. तुम्हाला दिसत असेल ह्या साईडला थोडं दबलेलं आहे हँडल, ह्या साईडला. डोळे खूप चमका लागले, ऊन डोळ्यावरती पडतंय. आता नाईट ड्युटी चालू असल्यामुळं मी म्हटलं एक चक्कर मारून येऊ आणि एक व्हिडिओ शूट करू म्हटलं आपल्या चॅनलसाठी. अगोदरचं चॅनल माझं डिलीट झालं ना, त्या कारणामुळं माझा पूर्ण इंटरेस्टच संपलेला आहे. परंतु काही कारण असेल त्या कारणामुळे ते चॅनल डिलीट केलंय आणि यूट्यूबवाल्यांनी म्हटलं ठीक आहे, परत दुसरं चॅनल ओपन करू आपण, त्याला काय.
तर मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाल परीवाला हिरकणीला ओव्हरटॅक करत होता आणि हिरकणीवाल्यांनीच ओव्हरटॅक करून टाकला टेलरला. हे बसमधून थुकायला लागलं खाली. मागं पण बस, समोर पण बस, साईडला ट्रेलर. जरीच्या जाळीला सोन्याचं लावते बटन. गाणं, देवाचे गाणे म्हणजे एक नंबर. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर, आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये, ठीक आहे ना. मी माईकचा आवाज वगैरे पण चेक करतो, मला थांबावं लागेल थोडा वेळ. आपण इथं बदाम शेक पिऊ आता आणि आवाज पण चेक करतो मी, ठीक आहे.